कुठं दिसत नाही तुम्ही, लाईट लावा.
शबास. हा
हॅलो, तुम्ही बाजू खाल्ला तू? अरे आवाज येत नाही तुझा. हॅलो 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 हॅलो, दीपा लाईट लाव ना, दिसत नाही मला. या दादू कुठे? दादू दादू कुठे आहे?
तूच सारथी देवाया जीवन रथाचा,
झोपा झोपा तुम्ही, सकाळी करतो.
तूच दोर देवा या या पतंगाचा,
ए अंश कुठं आहे?
तूच चालविसी देवा श्वास या जीवाचा, तूच चालविसी देवा श्वास या जीवाचा,
अंश कुठे आहे? अंश लाईटी दगडी दिसेना.
तुझ ठाई उगम सारा या या कला गुणांचा. विद्येचा दाता देवा तू कलेचा मालक, विद्येचा दाता देवा तू कलेचा मालक,
हो ए तू पैसे संपले सर्व.
अन दुःखांचा नाशक देवा, देवा तू विघ्न विनायक.
आवाज
दुःखाचा नाशक देवा तू विघ्न विनायक, अन सुखाचे आगर देवा,
हा फक्त नमन चालू आहे, तुला आवाज नाही येणार.
देवा तू भक्तांचा चाकर.
अरे झोपायच नाही का काय तुम्हाला?
ही बघ.
हाती घेऊनी
उंदीर आला उंदीर. ठेव ठेव उंदीर इथं ठेव.
पुष्पांच्या माळा
मागाचे थांबा.
पूजूया गौरी गणेशाला. हाती घेऊनी पुष्पांच्या माळा
नमन बघायचं असेल तर व्हिडिओ कॉल घे.
पूजूया गौरी गणेशाला. हाती घेऊनी पुष्पांच्या माळा पूजूया गौरी गणेशाला. हाती घेऊनी पुष्पांच्या माळा पूजूया गौरी गणेशाला. ए शबास.
ए जाऊ नका रे. अरे जाता कुठं?
ऋण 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 पैंजण वाजे, गणराया माझा तालावर नाचे. ऋण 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 पैंजण वाजे, गणराया माझा तालावर नाचे. दुर्वंती तुडी पाहू दयाला, पूजूया गौरी गणेशाला.
पाठी मोबाईल आहे, पाठी मोबाईल आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तुझ सारथी देवाया जीवन रथाचा, तुझ दोर देवा या या पतंगाचा. का ग रसिक हो, का म्हटलं देवाला सारथी या जीवन रथाचा? कारण भगवंताच्या आदेशाशिवाय झाडाचं पान देखील हलू शकत नाही मायबाप. रसिक जन हो, आज आपण पाहतो की भर दिवसाभर रस्त्यामध्ये आपल्या बहिणी, आपल्या आई यांच्यावरती अत्याचार होतात, अन्याय होतात.
अरे उतरतो का ना? हा काढतोय ना, इकडे बघील ना.
रसिक जन हो, खरोखरच आपली स्त्री, आपली ही नारी, आपली आई बहीण खरोखरच सुरक्षित आहे का, हे प्रश्न चिन्ह आहे. माझ्या या गणातून मी श्री गणरायाला आळवणे गीत सादर करत आहे. ज्यावेळी माणसाची शक्ती संपते तिथून खऱ्या अर्थानं गणरायाची लीला सुरू होते. हे गीत मी घेणार आहे. तत्पूर्वी आलेलं पारितोषिक रुद्र सांगडे, रुद्र सांगडे यांच्याकडून आता जे गीत झालं त्या गीताच्या वन्समोरसाठी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. निश्चितच मी पुढील गीत खास आमच्या रुद्र या दादांसाठी देत आहे. वन्समोरला खरोखरच वेळ जातो आणि म्हणून हे माझं पुढील गीत खास करून माझ्या रसिक वर्गासाठी. रसिक जन हो, काय म्हटलंय बा? श्री गणा प्रार्थना तया अर्पितो काव्य सुमन, मागणे कची आहे कराया भुवरी भ्रमण. श्री गणा प्रार्थना तया अर्पितो काव्य सुमन, मागणे कची आहे कराया भुवरी भ्रमण. तुझीच ही लेकरे सारी मागू लागली अमी चारी, वाटते का अधर्माची सुरू झाली तुझी वारी. कल्पित व्हावे बाप्पा तुम्ही यावे घेऊन अवतार करुणा करा. सुख करता तू दुःख हरता सृष्टीचा पालन करता. ए शबास, तुझ्या द्वारी मंदिरी चोर करीतो चोरी, जिथे जावे तिथे पाहावे लबाडी न भ्रष्टाचारी. मोकाटले सुटली काम वासना भारी, भर दिवसा इथे होते बलात्कार रस्त्यावरी. सुरक्षित ना इथे नारी, अहिल्या जिजाईच्या पोरी, धरुणी हाती तलवारी, लढेल का पुन्हा तारा राणी. अकल्पित व्हावे बाप्पा तुम्ही यावे घेऊन, अवतार करुणा करा. श्री गणा प्रार्थना तया अर्पितो काव्य सुमन, मागणे कची आहे कराया भुवरी भ्रमण. तुझीच ही लेकरे सारी वागू लागली अविचारी, वाटते का अधर्माची सुरू झाली तुझी वारी. अकल्पित व्हावे बाप्पा तुम्ही यावे घेऊन, अवतार करुणा करा. हे चल शबास. हा हॅलो माझा रसिको, खास या गीतासाठी आग्रह आहे समीर राडिये व सूरज तेरवणकर. आताच्या गीताच्या वन्समोरसाठी एकशे एकवीस रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे व त्यांचं म्हणणं आहे की शाहिराने हे गीत स्टेजवर वन्समोर घ्यावं. निश्चितच मी थोडक्यात हे गीत माझ्या रसिकांचा आग्रह आहे आणि म्हणून हे गीत मी रंगमंचावरती स्टेजवरती घेत आहे. फुलामध्ये आहेस तू पानामध्ये आहेस, फुलामध्ये आहेस तू पानामध्ये आहेस, सावता माळ्याच्या तू मळ्यामध्ये आहेस, मोरोबा काकाच्या मातीमध्ये तू आहेस, संत तुकोबाच्या अभंगवाणीमध्ये तू आहेस. या बैसलेल्या भक्तगणांच्या तू हृदयामध्ये आहेस, या बैसलेल्या भक्तगणांच्या तू हृदयामध्ये आहेस, तसा लाडक्या गणराया तू या पामराच्या गोडगळ्यामध्ये आहे. श्री गणा प्रार्थना तया अर्पितो काव्य सुमन, मागणे कची आहे कराया भुवरी भ्रमण. तुझीच ही लेकरे सारी वागू लागली अविचारी, वाटते का अधर्माची सुरू झाली का तुझी वारी. अकल्पित व्हावे बाप्पा तुम्ही यावे घेऊन, अवतार करुणा करा.
सुख करता तू दुःख हरता, सृष्टीचा पालन करता. सुख करता तू दुःख हरता, सृष्टीचा विश्वविधाता. तुझ्या द्वारी मंदिरी चोर करीतो चोरी, जिथे जावे तिथे पाहावे लबाडी ना भ्रष्टाचारी. मोकाट सुटली वासना भारी, भर दिवसा इथे होती बलात्कार रस्त्यावरी.
भर दिवसा इथे होते बलात्कार रस्त्यावरी, भर दिवसा इथे होते बलात्कार रस्त्यावरी.
सुरक्षित ना इथे नारी, अहिल्या जिजाईच्या पोरी, धरुनी हाती तलवारी, लढेल का पुन्हा तारा राणी. प्रकल्पित व्हावे बाप्पा तुम्ही यावे घेऊनी, अवतार करू करा. धन्यवाद माझ्या रसिको, धन्यवाद.